बदनामी करून लग्न मोडल्याने घरची अब्रू जाणार या भीतीपोटी वारणालीतील 19 वर्षीय मुलीने आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवले. या मुलीला बदनाम करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबद्दल अजित सुभाष डांगे, राहणार अनंतपूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक, सध्या राहणार येळावी तासगाव आणि सचिन शिंदे, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार अनंतपूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दशरथ शंकर शिंदे, वय 24, राहणार अष्टविनायक नगर, गल्ली नंबर 3, वारणाली, सांगली यांनी फिर्याद दिली. फिर्यादी यांची बहीण सुप्रिया शंकर शिंदे, वय 19, हिचा विवाह आदेश खरात यांच्यासोबत ठरला होता. मात्र संशयित अजित डांगे यांनी सुप्रिया आणि आदेश यांचे लग्न मोडण्याच्या उद्देशाने संशयित अजित डांगे, त्याचा मित्र सचिन शिंदे याने त्याच्या मोबाईलवरून आदेश खरात यांना फोटो आणि मेडिकल रिपोर्ट पाठवण्यास लावले. संशयित अजित डांगे आणि सुप्रिया यांचे प्रेम प्रकरण पूर्वीपासून असून दोनदा अबोर्शन केलं आहे असं खोटं सांगितलंय. त्यामुळे आदेश खरात आणि त्याच्या घरच्यांना परवानगीचे फिर्यादीच्या बहिणीसोबत ठरलेले लग्न मोडले. फिर्यादीच्या बहिणीला याची माहिती झाली. तिचे लग्न मोडल्याच्या कारणावरून आणि आता घराची अब्रू जाणार या भीतीपोटी 8 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घरी गळफास घेऊन तिने आत्महत्या केली. म्हणून फिर्यादी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केले. त्यानुसार अजित डांगे आणि सचिन शिंदे यांच्यावरती 16 नोव्हेंबर रोजी रात्री 11:45 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.